नमस्कार. जर तुम्ही आध्यात्मिक मार्गावर असाल, तुम्ही साधना करत असाल, उपासना करत असाल, कुठल्याही स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत असाल आणि या साधनांमुळे, उपासनांमुळे तुम्हाला राग येणं थांबलेलं आहे, तुम्हाला राग येणं पूर्णपणे बंद झालेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर कदाचित तुम्ही स्वतःची फसवणूक करताय. या व्हिडिओमध्ये आपण राग या विषयावर बोलणार नसून साधना या विषयावर बोलणार आहोत. साधनेचा आध्यात्मिक व्यक्तीच्या भावनेवर होणारा परिणाम हा विषय आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. अनेक वेळेला असं होतं की जेव्हा एखादी व्यक्ती आध्यात्मिक मार्गावर असते, एखादी व्यक्ती साधना उपासना करायला सुरुवात करते, तेव्हा त्या व्यक्तीबद्दल इतरांचं आकलन देखील असं असतं की आता ही व्यक्ती जर का आध्यात्मिक मार्गावर आलेली आहे, ही व्यक्ती जर का साधना करते, तर आता या व्यक्तीला कुठल्याही गोष्टीचा राग येता कामा नये. पण खरंच असं होतं? असं होऊ शकतं? काय आहे नक्की याच्या मागचं सत्य? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. आता सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की आध्यात्मिक व्यक्तीला राग येत नाही किंवा येता कामा नये हा गैरसमज आला कुठून? तर याला कारणीभूत आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असलेली आध्यात्मिक व्यक्तीची इमेज. आपण आध्यात्मिक व्यक्ती असं म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर कुठल्या प्रकारची व्यक्ती येते किंवा आध्यात्मिक व्यक्तीची इमेज आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारची आहे? तर एखादी व्यक्ती आध्यात्मिक आहे म्हणजे त्या व्यक्तीचा चेहरा शांत असेल, आवाज हा सौम्य असेल, त्या व्यक्तीला राग येत नसेल किंवा ती व्यक्ती खूप कमी रिॲक्ट करत असेल. अशा सगळ्याच गोष्टी जेव्हा त्या व्यक्तीमध्ये असतील तेव्हा त्या व्यक्तीची जशी इमेज असेल तशी इमेज आपल्या मनामध्ये आध्यात्मिक व्यक्तीची असते. हे सगळे गुण ज्या व्यक्तीमध्ये असेल त्या व्यक्तीला आपण आध्यात्मिक म्हणतो. और असं म्हणूयात की एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीमध्ये हे सगळे गुण असायला हवेत असं आपल्याला वाटतं, ही आपली मान्यता आहे. आणि हीच आहे आपली सगळ्यात पहिली मान्यता ज्याच्यामुळे आपल्या मनामध्ये हा गैरसमज तयार होत असतो की आध्यात्मिक व्यक्तीला राग येता कामा नये किंवा आध्यात्मिक व्यक्तीला राग येत नाही. आता आध्यात्मिक माणसाला राग येता कामा नये किंवा आध्यात्मिक माणसाला राग येत नाही ही जी मान्यता आहे, या मान्यतेचा एखाद्या साधकावर काय परिणाम होऊ शकतो? तर जर एखाद्या साधकाच्या मनामध्ये रागाची भावना उत्पन्न होत असेल तर कदाचित त्या साधकाला, त्या आध्यात्मिक व्यक्तीला अपराधीपणा देखील जाणवू शकतो. त्या व्यक्तीच्या मनामध्ये अपराधीपणाची देखील भावना उत्पन्न होऊ शकते, कारण आध्यात्मिक व्यक्तीला तर राग येता कामा नये अशी त्या व्यक्तीची मान्यता असल्यामुळे आपल्या मनामध्ये राग येतोय याचा अर्थ माझी साधना कदाचित वर्क होत नाहीये का, मी चुकीची साधना करतोय का?
किंवा मी साधनेच्या नावाखाली काहीतरी वेगळंच करत नाहीये ना? राग आला की त्याच्या मागून चिडचिड देखील बऱ्याचदा येत असते. या चिडचिडीमुळे देखील एखादा साधक स्वतःला जज करू शकतो की बघा, फक्त राग येत नाहीये तर आता माझी चिडचिड देखील होतीये. या सगळ्या गोष्टींमुळे ती व्यक्ती अस्वस्थ देखील होऊ शकते. इतके वर्ष आपण करत असलेले कष्ट फोल ठरतायत, इतके वर्ष आपण करत असलेली मेहनत, आपण करत असलेली साधना, उपासना सगळं वाया जात आहे, अशी भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये उत्पन्न होऊन ती व्यक्ती स्वतःला एक फेल व्यक्ती देखील कन्सिडर करू शकते. आणि यातूनच मग त्या व्यक्तीच्या मनामध्ये असे देखील विचार येऊ शकतात की आध्यात्मिक मार्ग खरंच माझ्यासाठी आहे का, की आध्यात्मिक मार्ग हा माझ्यासाठी नाहीच आहे, असा देखील संशय त्या साधकाच्या मनामध्ये उत्पन्न होऊ शकतो. त्याचबरोबर अनेकदा असा देखील अंदाज लावला जातो की जर आपल्या मनामध्ये राग उत्पन्न होत असेल तर तो साधनेमध्ये येणारा एक अडथळा आहे. तर आपलं मन, मानवी मन जर का शांत असेल तर ते साधनेचं यश आहे. या देखील मान्यता आहेत. मनामध्ये राग उत्पन्न होतोय म्हणजे माझ्या साधनेमध्ये अडथळा येतोय आणि माझं मन शांत आहे म्हणजे माझी साधना यशस्वी होतीये, या देखील मानवाच्या केवळ मान्यता आहेत. यामुळे मग आता होतं काय की जर माझ्या मनामध्ये अशी मान्यता असेल की मनात रागाची भावना उत्पन्न होणं म्हणजे साधनेतला अडथळा आहे, तर अशा वेळेला या मनात येणाऱ्या रागाबरोबर दोन हात करण्याचा देखील प्रयत्न केला जातो. मनात येणाऱ्या या रागाच्या भावनेला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला जातो, त्या भावनेला स्वीकारलं जात नाही, त्या भावनेला दाबलं जातं. यालाच सायकोलॉजिकल सप्रेशन असं म्हणण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मनात आलेली भावना स्वीकारत नाही तर ती दाबून टाकता, तेव्हा त्याला सप्रेशन असं म्हणतात. यामागची आपली अपेक्षा असते की हा राग जायला हवा, हा राग थांबता कामा नये, कारण मी आता एक आध्यात्मिक व्यक्ती आहे आणि आध्यात्मिक व्यक्तीच्या मनामध्ये रागाची भावना उत्पन्न होता कामा नये, कारण राग हा साधनेमधला एक मोठा अडथळा असतो. ही आपली मान्यता आपल्या मनात येणाऱ्या भावनांना नाकारण्याचं मुख्य कारण असतं, ती मुख्य मान्यता असते. अशा वेळेला काही साधक स्वतःच्या मनातील भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी देखील ट्राय करतात. उदाहरणार्थ काही साधक त्यांची साधनेची टेक्निक चेंज करून बघतात, कुठली तरी वेगळी ध्यान पद्धती वापरून बघतात. तर काही साधक असे असतात जे या विषयातला एखादा गुरु शोधतात की ज्या गुरुच्या मार्गदर्शनामुळे स्वतःच्या मनात येणाऱ्या भावनांना नियंत्रित कसं करता येईल हे ते शिकू शकतील. तर काही साधक असे असतात ज्यांना असं वाटतं की साधनेमध्ये एखादा शक्तिशाली अनुभव आला तर कदाचित त्या अनुभवापासून, त्या दिवसापासून माझ्या मनातील भावना नियंत्रणात राहायला सुरुवात होतील. तर काही जणांचं असं म्हणणं असतं की जर माझं मन शांत झालं तर माझ्या भावना देखील शांत होतील. म्हणजे त्यांची अशी मान्यता असते की शांत मनामध्ये भावना निर्माण होत नाहीत. असं होऊ शकतं? मन शांत होणं म्हणजे रुक्ष होणं? मन शांत होणं म्हणजे भावना शून्य होणं? नाही. म्हणजे मन शांत जरी झालं तरी देखील मनामध्ये भावना निर्माण होणारच आहेत. मग आता या सगळ्यावर उपाय काय? तर या सगळ्याला कलाटणी तेव्हा मिळते जेव्हा आपली एक अत्यंत महत्त्वाची मान्यता गळून पडते. आपला एक अत्यंत महत्त्वाचा सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतो. ती मान्यता म्हणजे मनामध्ये भावना येणं चूक आहे किंवा माझ्या मनातल्या भावनाच मुळात चुकीच्या आहेत. मनामध्ये जेव्हा आनंदाची भावना उत्पन्न होते तेव्हा हा विषय येत नाही, तेव्हा हे विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत की माझ्या मनामध्ये ही भावना का आलेली आहे. पण मनात जेव्हा काही नकारात्मक भावना निर्माण होतात तेव्हा आपल्याला त्या भावना म्हणजे आपल्या साधनेमधला एक अडथळा वाटतात. उदाहरणार्थात मनामध्ये राग येणं हा एक साधनेतला अडथळा आहे, किंवा मनामध्ये भीतीची भावना जर का निर्माण होत असेल तर तो मनाचा कमकुवतपणा आहे, किंवा मनामध्ये जर का दुःखाची भावना निर्माण होत असेल तर ते एक अपयश आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये येणाऱ्या नकारात्मक भावना चुकीच्या आहेत ही आपली मान्यता आहे. माझ्या भावना चुकीच्या आहेत ही आपली मान्यता आहे. आणि ही जेव्हा मान्यता गळून पडते, जेव्हा हा सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतो, जेव्हा ही मान्यता नष्ट होते, संपुष्टात येते, तेव्हा आपल्या साधनेमध्ये खरा बदल निर्माण होतो. तेव्हा आपल्या अध्यात्माच्या मार्गामध्ये, त्या प्रवासामध्ये एक टर्निंग पॉइंट येतो. कारण आता या पॉइंटपासून आपण आपल्या भावना स्वीकारायला सुरुवात करतो. आपण कुठल्या गोष्टी स्वीकारत नसतो? ज्या गोष्टी चूक असतात, ज्या गोष्टी चुकीच्या वेळेला येत असतात, त्या गोष्टी आपण नाकारत असतो, स्वीकारत नसतो. पण जेव्हा मनामध्ये भावना येण्यामध्ये चूक काही नाही आहे किंवा कुठलीही भावना चूक नसते हे आपण स्वीकारतो, तेव्हा त्याबरोबरच आपण आपल्या मनातल्या भावनांना देखील स्वीकारायला सुरुवात करतो. हाच तो खरा क्षण असतो जेव्हा आपण हे असायला नको ही गोष्ट सोडून देतो. हे असायला नको ही जी भावना आहे, ही जी आपली इच्छा आहे, ही इच्छा संपुष्टामध्ये येते. हे असं नसतं तर बरं झालं असतं, ही आपली मानसिकता बदलायला लागते. आध्यात्मिक वळण कुठल्याही भावनेनी किंवा अनुभवाने येत नाही, तर आतल्या वाक्याच्या नष्ट होण्याने येतं. कुठलं वाक्य? तर हे नसतं तर बरं झालं असतं, हे असं नाही असायला पाहिजे, अशी जेव्हा वाक्य आपल्या अंतरंगामध्ये असतात तेव्हा तिथे संघर्ष असतो. पण जेव्हा ही वाक्य नष्ट होतात तेव्हा संघर्ष थांबतो. माझ्या मनात ही भावना नाही असायला पाहिजे, माझ्या मनात आत्ताही भावना नाही येता कामा, मी एक आध्यात्मिक व्यक्ती आहे, आध्यात्मिक व्यक्तीच्या मनामध्ये रागाची भावना उत्पन्न नाही होता कामा, भीतीची भावना उत्पन्न नाही होता कामा, दुःखाची भावना उत्पन्न नाही होता कामा. थोडक्यात हे असं नाही असायला पाहिजे, हे असं नसतं तर बरं झालं असतं. ही जी वाक्य आहेत, या ज्या मान्यता आहेत, या मान्यता जेव्हा संपुष्टात येतात तो खरा अध्यात्मातला टर्निंग पॉईंट असतो, ती खरी अध्यात्माला मिळालेली कलाटणी असते. आणि इथेच आपला संघर्ष देखील संपुष्टात येत असतो, आपला संघर्ष संपत असतो. आपल्या मनामध्ये नको असलेल्या भावना येत असतात आणि त्या भावनांशी आपण दोन हात करत असतो. हा जो संघर्ष आहे हा संघर्ष इथे येऊन मग संपुष्टामध्ये येतो. आणि मग इथून पुढे काय घडायला सुरुवात होतं, तर इथून पुढे मला राग आलाय ही भावना मनामध्ये येत नाही, तर राग आहे ही भावना मनामध्ये येते. आता या टर्निंग पॉइंटवर किंवा हा बदल झाल्यानंतर, मान्यता गळून पडल्यानंतर, सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज झाल्यानंतर साधना बदलते असं म्हणतात. पण साधना बदलते म्हणजे काय? साधनेची पद्धत बदलते, साधनेचं टेक्निक बदलतं? नाही, इथे साधनेचं केवळ स्वरूप बदलतं. साधनेला बसणं, साधनेमधील श्वासाचं महत्त्व, त्याचं कॉन्ट्रीब्युशन, साधनेमधली स्थिरता, साधनेमधली शांतता, हे सगळं तसंच असतं. बदलतो तो आपला पॉइंट ऑफ व्ह्यू, आपला दृष्टिकोन. म्हणजे काय होतं, तर साधना करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये आधी जेव्हा राग यायचा तेव्हा तो राग नको अशी भावना उत्पन्न व्हायची. हा राग नाही येता कामा, हा राग जाऊ दे तिथून, असा त्या व्यक्तीचा अप्रोच असायचा. पण आता या सगळ्या मान्यता गळून पडल्यामुळे ओके, राग आहे, मला हा राग दिसतोय, रागाचं उपस्थित असणं मला जाणवतंय, रागाचं अस्तित्व मला जाणवतंय, एवढ्याच भावना मनामध्ये येतात. दोन्हीमध्ये मुख्य फरक काय आहे, तर दोन्हीमध्ये मुख्य फरक हा आहे की जेव्हा राग जाऊ देत, राग नको या इच्छा मनात असतात तेव्हा त्या रागाबरोबर संघर्ष असतो. तर आता इथे स्वीकारल्यामुळे, रागाचं अस्तित्व स्वीकारल्यामुळे तो संघर्ष संपुष्टामध्ये येतो आणि जेव्हा संघर्ष संपुष्टामध्ये येतो तेव्हा मन शांत होतं, तेव्हा मनाला स्थिरता लाभते. आणि अशा प्रकारे मनामधील केवळ मान्यता दूर झाल्यामुळे, मान्यता नष्ट झाल्यामुळे आपल्या साधनेची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात होते. कारण आपल्या मनाचं देखील नेचर असं असतं की आपण जी गोष्ट दूर ढकलण्याचा प्रयत्न करत असतो तीच गोष्ट आपलं मन उफाळून वर आणत असतं.
पण जेव्हा आपण इथे संघर्ष थांबवलेला असतो, कुठल्याही गोष्टीला दूर ढकलत नसतो, ती गोष्ट जशी आहे तशी स्वीकारत असतो, त्या गोष्टीकडे जसं आहे तसंच पाहत असतो, तेव्हा मग आपलं मन देखील त्या गोष्टीला तसंच समोर ठेवण्याचा आग्रह, हट्ट सोडून देतं आणि मग त्या गोष्टी हळूहळू लोप पावायला सुरुवात होते, त्या गोष्टी हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. मग त्या गोष्टी म्हणजे मानवी मनातील भावना असो किंवा विचार असो. भावनेच्या बाबतीत आणि विचारांच्या बाबतीत दोन्ही बाबतीमध्ये सेम गोष्टी असतात, समान गोष्टी असतात. म्हणजे काय, तर जोपर्यंत आपण त्यांना नको म्हणतोय, भावना नको म्हणतो, विचार नको म्हणतो, तोपर्यंत ते परत परत येत राहतं. पण जेव्हा आपण त्याचा स्वीकार करतो, त्याच्याबरोबरचा संघर्ष संपवतो, तेव्हा त्या गोष्टी स्वतःहून दूर जायला सुरुवात होते. दूर जायला सुरुवात होते म्हणजे काय, तर जास्त काळासाठी त्या गोष्टी राहत नाहीत, त्या गोष्टी परत परत येऊ शकतात. आज पण ती भावना आली, उद्या पण ती भावना आली, आज पण विचार येत आहेत, उद्या पण विचार येत आहेत. पण आज भावना आली ती जास्त वेळ राहिली नाही, लगेच निघून गेली, कारण मी त्या भावनेचा स्वीकार केला. उद्या पण ती भावना आली, येऊ शकते, कारण शेवटी मनामध्ये भावना येतात म्हणजे काय असतं, तर बाह्य घटनांवर आपल्या मनाने दिलेली रिॲक्शनच असते. त्यामुळे जोपर्यंत बाह्य जगामध्ये घटना घडत असणार आहे तोपर्यंत या मनामध्ये भावना उत्पन्न होत असणार आहेत. पण आता त्या भावनेचा स्वीकार केलेला असल्यामुळे त्या भावना जास्त वेळ राहत नाहीत, त्या भावना लवकर निघून जातात. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक व्यक्तीला सुद्धा राग येतो. आध्यात्मिक व्यक्तीच्या मनामध्ये देखील रागाची भावना किंवा इतर कुठल्याही भावना उत्पन्न होतात, पण आध्यात्मिक व्यक्तीचा भावनेच्या बाबतीतला दृष्टिकोन वेगळा असतो, तर सामान्य माणसाचा रागाच्या बाबतीतला, भावनेच्या बाबतीतला दृष्टिकोन वेगळा असतो. काय फरक असतो या दोन्हीमध्ये? तर सगळ्यात मुख्य फरक तो म्हणजे आध्यात्मिक मार्गावर यायच्या आधी आपला आपल्या मनातील भावनेच्या बाबतीतला दृष्टिकोन असा असतो की आपण त्याला अटॅच होत असतो किंवा आपलं त्या भावनेबरोबर एक प्रकारचं नातं असतं. ते द्वेषाचं पण नातं असू शकतं, ते प्रेमाचं पण नातं असू शकतं, पण जेव्हा नातं असतं तेव्हा संघर्ष निर्माण होत असतो. पण जेव्हा आपण आध्यात्मिक मार्गावर येतो तेव्हा आपण फक्त रागाचं अस्तित्व मान्य करतो, लांबून आपण रागाला पाहतो की राग आहे, त्या रागाशी नातं जोडायला जात नाही, आपण फक्त त्या भावनेला लांबून बघतो. हीच गोष्ट आनंदाच्या बाबतीमध्ये देखील होते. भावना आनंदाची असो, दुःखाची असो, द्वेषाची असो, रागाची असो, कुठलीही असो, आपल्या मनात येणाऱ्या कुठल्याही भावनेशी आपण नातं जोडत नाही आणि त्यामुळे आपण फक्त त्या भावनेला स्वीकार करतो, लांबून त्या भावनेचं निरीक्षण करतो की ओके, भावना आलेली आहे.
त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गावर यायच्या आधी आपल्या मनाचं नेचर असं असतं की मनात निर्माण झालेल्या भावनेवर आपलं मन रिॲक्ट करत असतं, तर आध्यात्मिक व्यक्ती त्या भावनेवर रिस्पॉन्ड करते. रिॲक्ट करणं आणि रिस्पॉन्ड करणं म्हणजे काय, किंवा प्रतिक्रिया देणं आणि प्रतिसाद देणं, दोन्हीमध्ये काय फरक आहे? तर मनामध्ये आलेल्या भावनेला नको येऊस, लांब जा, माझ्या मनामध्ये येता कामा नाहीये, ही रिॲक्शन आहे. तर रिस्पॉन्ड करणं म्हणजे ओके, आलेला आहे, आम्ही त्या गोष्टीला नोटीस केलेलं आहे की ही भावना माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, इथपर्यंतच आपली रिॲक्शन थांबणं, तेव्हा त्याला रिस्पॉन्ड करणं म्हणतात. अशा वेळेला मग आध्यात्मिक मार्गावर यायच्या आधी आपण या भावनांना लपवण्याचा प्रयत्न करत असतो. लपवण्याचा प्रयत्न करत असतो म्हणजे काय, कारण आपली या भावनांबद्दलची काही मानसिकता आहे की मला दुःख होता कामा नये, मला जर दुःख होत असेल तर ते अपयश आहे, माझ्या मनामध्ये भीतीची भावना निर्माण होता कामा नये, मी जर घाबरलो तर लोक त्याला कमकुवतपणा समजतील, आणि त्यामुळे अशा वेळेला आपण भावना स्वीकारत पण नसतो. आणि जरी आपण न स्वीकारून काय होतंय, भावना तर आलेली आहे, मग अशा वेळेला ती भावना लपवण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा आपण आध्यात्मिक मार्गावर येतो तेव्हा आपण या कुठल्याही भावनेला जज करत नाही. मी दुःखी आहे म्हणजे अपयशी आहे असं नाही, मी माझ्या मनामध्ये भीतीची भावना निर्माण झालेली आहे म्हणजे मी कमकुवत आहे असं नाही, माझ्या मनात राग आलाय म्हणजे तो एक अडथळा आहे असं नाही. हे सगळ्या आपल्या मान्यता गळून पडलेल्या असल्यामुळे आता आपण त्या भावना लपवायला जात नाहीत, तर आपण पारदर्शकतेने त्या भावना स्वीकारतो. आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये या भावना आल्या असता आपल्या मनामधली अपराधीपणाची भावना देखील संपुष्टामध्ये येते. आपल्या मनामध्ये स्पष्टता येते की हो, भावना आहे. पारदर्शकतेने आपण या सगळ्या गोष्टी स्वीकारायला सुरुवात करतो. आणि मग अशा वेळेला इतर लोकांचा आध्यात्मिक व्यक्तींबद्दल गैरसमज होतो की ही व्यक्ती तर बाहेरून शांत दिसतीये, बरोबर, पण त्यांना हे माहीत नसतं की या आध्यात्मिक व्यक्तीच्या मनामध्ये देखील भावना येत आहेत, भावना व्यवस्थित मनामध्ये जागृत आहेत, जिवंत आहेत, पण आता त्या भावना राज्य करत नाही आहेत. आता त्या भावना त्या आध्यात्मिक व्यक्तीच्या मनावर राज्य करत नाही आहेत. त्या आध्यात्मिक व्यक्तीच्या त्याच्या नंतरच्या रिॲक्शन्स किंवा नंतरचे निर्णय त्या भावनेवर अवलंबून नाही आहेत. आणि यालाच अनेकदा मन शांत होणं असं देखील म्हणतात. आणि म्हणून अशी व्यक्ती बाहेरून तरी दिसताना शांत दिसते आणि तसं पाहता आतून देखील थोडीफार शांत असते. मनात भावना निर्माण झालेल्या आहेत म्हणजे मन अशांत झालेलं आहे असं देखील नाही म्हणता येणार. पण जर त्या भावना तुमच्या मनाचं स्वरूप बदलत असतील तर अशा वेळेला मात्र भावनेच्यामुळे मन अशांत झालं असं म्हणता येतं. सो मनात भावना आलेली आहे म्हणजे मन अशांत आहे असं होत नाही. आणि त्यामुळे आध्यात्मिक व्यक्ती बाहेरून दिसताना शांत दिसतात, मानसिकदृष्ट्या देखील शांत असतात, पण याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होत नाहीत असा नाही.
थोडक्यात, आपल्या मनामध्ये राग निर्माण होता कामा नये अशी अपेक्षा करणं म्हणजे तुमची साधना संपुष्टात येण्यासारखं आहे. कारण कुठलीच साधना हे साध्य नाही करू शकत की साधकाच्या मनामध्ये भावनाच जागृत होता कामा नयेत. असं नाही होऊ शकत. हे आपलं नैसर्गिक स्वरूप आहे. ज्या लोकांना आपण वृक्ष म्हणतो, ज्या लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण होत नाही, त्यांचं ते मूळ स्वरूप असतं. त्यांनी ते मिळवलेलं असतं का? नाही, जन्मजात त्यांचं ते मूळ स्वरूप असतं. आपलं जन्मजात मूळ स्वरूप हे आहे की आपल्या मनामध्ये भावना येतात, ज्या येणारच आहेत. असं असताना त्या येऊ नये असं म्हणून साधनेकडून ती अपेक्षा करणं, ही अपेक्षा कुठलीही साधना पूर्ण नाही करू शकत. आणि मग अशा वेळेला त्या साधनेमधून एक प्रकारची बनावट शांतता निर्माण होते. बनावट शांतता म्हणजे काय? तर माझ्या मनामध्ये भावना उफाळलेल्या आहेत, त्या माझ्या मनावर राज्य पण करतायत, पण मला चार चौघांना दाखवायचं की बघा मी कसा शांत आहे. मग अशा वेळेला आपण खोटी शांतता दाखवतो, आपण बनावट शांतता निर्माण करतो. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना असं दाखवतो की बघा मी कसा शांत आहे. आणि ही गोष्ट आपण आपल्या साधनेकडून केलेल्या अपेक्षेमुळे निर्माण होत असते. कारण अशा वेळेला आपण हे देखील मान्य करत नाही की माझ्या साधनेमुळे माझी अपेक्षा पूर्ण होत नाहीये. कारण जर हे मान्य केलं तर मग याचा अर्थ मी साधना काहीतरी चुकीची करतोय असं आहे का? नाही, तुम्ही अपेक्षा चुकीची करताय. याच्यामागे आपल्या अनेक मान्यता आहेत ज्या आत्ताच आपण जाणून घेतल्या. त्या मान्यता जेव्हा गळून पडतात तेव्हा मग त्याचा फायनल परिणाम म्हणजे आपण खोटी शांतता देखील दाखवायला जात नाही. एखादी व्यक्ती शांतपणे बसून राहिलेली आहे म्हणजे ती शांत आहे असं असतं. एखादी व्यक्ती सौम्यपणे बोलतीये, चेहऱ्यावर शांतता दिसतीये म्हणजे ती शांत आहे असं असतं. नाही, उलट अशा गोष्टींच्यामुळे आध्यात्मिक इगो देखील वाढतो. आध्यात्मिक इगो वाढतो म्हणजे काय? तर आपली ही इच्छा असते की लोकांना कळावं की मी आध्यात्मिक व्यक्ती आहे, आणि त्या इगोमुळे मग आपण असं दाखवायला सुरुवात करतो की मी आध्यात्मिक आहे आणि म्हणजे मग बघा मी कसा शांत आहे. आणि मग अशा वेळेला आपण एक खोटी शांतता लोकांना दाखवत असतो. आणि मग लोकांना ती शांतता दाखवल्यामुळे लोकांना देखील असं वाटतं की अरे नाही, खरंच हा व्यक्ती शांत आहे. मग आपला इगो वाढायला सुरुवात होते की मी शांत आहे, मी एक आध्यात्मिक व्यक्ती आहे. स्वतःबद्दलची आपली इमेज जी आपण तयार करू इच्छित होतो ती इमेज तयार झाली आता. त्यामुळे मग आपला आध्यात्मिक इगो, आध्यात्मिक अहंकार वाढायला सुरुवात होते की मी एक आध्यात्मिक व्यक्ती आहे. हा देखील अहंकार आहे. सांगायचा मुद्दा हा की आपल्या मनामध्ये भावना उत्पन्नच होता कामा नये अशी अपेक्षा करणं म्हणजे अध्यात्मातला हाच एक सगळ्यात मोठा अडथळा आहे. आणि त्या अडथळाच्या मागे काही मान्यता कारणीभूत असतात. त्या मान्यता जेव्हा गळून पडतात तेव्हा आपण या सर्व प्रकारच्या भावनांना स्वीकारत देखील असतो. थोडक्यात अध्यात्मामध्ये किंवा साधनेमध्ये खरा बदल केव्हा घडायला सुरुवात होतो तर जेव्हा भावना नाहीशा होतात तेव्हा नाही, तर जेव्हा तुम्ही भावना स्वीकारता आणि भावनेबरोबर तर तुमचं नातं बदलतं तेव्हा साधनेतला खरा बदल घडायला सुरुवात होते. आणि हे फक्त रागाच्या बाबतीमध्ये नाही तर सर्व प्रकारच्या भावनांच्या बाबतीमध्ये हेच घडत असतं. ती भावना कुठलीही असो, चांगली असो, वाईट असो, सकारात्मक असो, नकारात्मक असो, कुठलीही भावना असो, त्याच्या बाबतीमध्ये आपला अप्रोच असाच असायला हवा जो साधनेच्यामुळे अचीव होत असतो. थोडक्यात आध्यात्मिक व्यक्तीला राग येत नाही हा गैरसमज आहे, पण साधनेच्यामुळे रागाशी लढणं संपतं हे मात्र निश्चित. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलीही शंका असेल तर ती कमेंटमध्ये विचारा. तुमच्या कमेंट्सना रिप्लाय करण्याचा आम्ही नियमित प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवर एक नवीन गोष्ट सुरू झालेली आहे, ती म्हणजे एखादा व्हिडिओ आवडल्यानंतर तो जर का अनेकांच्यापर्यंत पोचावा अशी तुमची इच्छा असेल तर एक हाईप नावाचं बटन देखील नवीन तयार करण्यात आलेलं आहे. त्या बटण्यावर जर का तुम्ही क्लिक केलं तर अल्गोरिदमला म्हणजेच यूट्यूबला समजतं की हा व्हिडिओ चांगला आहे आणि अनेकांची अशी इच्छा आहे की हा व्हिडिओ अजून देखील अनेकांच्यापर्यंत पोहोचावा. सो जर का तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ अनेकांच्यापर्यंत पोहोचावा तर हाईपवर देखील तुम्ही क्लिक करू शकता. त्याचबरोबर आपला अध्यात्माचा कोर्स आहे. अध्यात्माच्या कोर्समध्ये आपण अशाच अनेक गोष्टी पाहत असतो. सो जर का तुम्हाला देखील हा अध्यात्माचा कोर्स करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अध्यात्माच्या कोर्सची लिंक आहे, meditation च्या कोर्सची लिंक आहे. तुम्ही अध्यात्माचा कोर्स देखील जॉईन करू शकता, meditation चा कोर्स देखील जॉईन करू शकता. हे दोन्ही कोर्स मी स्वतःच कंडक्ट करत असतो. हे दोन्ही कोर्स इंटरॅक्टिव्ह आहेत, दोन्ही कोर्स 7 दिवसांचे आहेत, दोन्ही कोर्स रोज 1 तास असणार आहेत ऑनलाईन लाईव्ह, ज्यामध्ये मी स्वतः असणार आहे. या दोन्ही कोर्समध्ये तुम्ही माझ्याशी इंटरॅक्ट देखील करू शकता. सो जर तुम्ही देखील अध्यात्माचा किंवा meditation चा कोर्स करण्यासाठी उत्सुक असाल तर कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.